सध्या जामखेड नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात रणधुमाळी सुरू असून प्रत्येक पक्ष मतदारांपर्यंत पोहोचण्याचे काम आपापल्या पद्धतीने करत आहे. याच अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष महेशदादा निमोणकर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शहरातील घराघरात प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम सध्या ते करत आहेत. त्यांना नागरिकांचा देखील प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. जामखेड नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा महेश निमोणकर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत. अजित पवार यांच्या स्वप्नातील जामखेडसाठी जामखेडकर घड्याळाला मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून देणार असल्याचाही विश्वास महेशदादा निमोणकर यांनी बोलताना व्यक्त केला.
आज आपल्या जामखेड नगर परिषद 2025 निवडणुकीच्या प्रचाराच्या सुरुवातीला प्रचार करण्यासाठी सुरुवात होत आहे. माझी जामखेडमधील माता भगिनी, युवती, सर्व युवक, वडीलधारी मंडळी, सर्व 18 पगड जातीतील सर्व समाजातील माझ्या वडीलधारी मंडळींना माझं मनापासून माझा नमस्कार. आज मी कोरोनाच्या काळामध्ये जी काही ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये जी अडचण होती त्यावेळेस इलेक्शन डोळ्यासमोर न ठेवता माझ्या मायबाप जनतेला कशाची गरज आहे त्याच्यासाठी मी आज ही निवडणूक लढवतोय. आज माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर आपल्या या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचीसुद्धा कामाची पद्धत महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या देशाला माहिती आहे की दादांनी एकदा ठरवलं की हे गाव स्वच्छ सुंदर करायचं आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली ही जामखेडची नगर परिषद निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 11 नगरसेवक आणि 12वे नगराध्यक्ष अशी ही नगर परिषद निवडणूक लढवत आहे. समोर आमच्या या महाराष्ट्राचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब हे पण रिंगणात उतरणार आहेत, उतरलेले आहेत. आणि आज आपल्या कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आदरणीय रोहितदादा पवार हे पण या जामखेडमध्ये या निवडणुकीला त्यांनीसुद्धा स्वतःची कंबर खचण्याचं काम चालू केलेलं आहे. पण माझी तुम्हाला कळकळीची एक विनंती आहे माझ्या मायबाप जनतेला, तुम्ही गेली 10 वर्ष झालं माझं काम कसं आहे, माझं काय मी काय करतोय, आजपर्यंत मी कुठल्या समाजाला कोणत्या शब्दाने कधी दुखवलेलं आहे का, मी चुकीचं कधी केलं आहे का, मी जिथं ज्यावेळेस लोकांना जी गरज वाटत असेल त्यावेळेस मी हक्काने, माझा हक्काचा माणूस आहे, मी जातपात न बघता हॉस्पिटलचं काम असेल, तहसीलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, कुणाच्या विरोधात कधी कंप्लेंट करायला मी पोलीस स्टेशनला कधी गेलो नाही आहे. सगळ्याला समजून घेऊन आपले माणसं आहेत ह्या हिशोबाने प्रत्येक वेळेस मिटवण्याचा विषय केलेला आहे. त्याच्यामुळे मला विश्वास आहे आदरणीय अजितदादा पवार यांनी माझ्या एका छोट्याशा सर्वसाधारण व्यक्तीला तालुका अध्यक्ष पद दिलं. या जामखेड तालुका राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष म्हणून माझी निवड केली. अजितदादांनी माझ्यामध्ये काहीतरी एक तळमळीचा कार्यकर्ता आहे एवढंच बघितलेलं आहे. आज माझ्याकडे पैसा नाही आहे, आज माझ्याकडे काय नाही आहे, आज माझ्याकडे जी प्रेमाची सगळं सर्व माझी जीवाभावाची जेवढी मित्रमंडळी आहे, काही माझे पुण्यातून, काही माणसं नगरमधून, काही ह्यातले घोडेगाव, औरंगाबाद, काही दोघं तिघजण बीडवरून, फक्त आणि फक्त ज्या हॉस्पिटलसाठी मी त्यांना ज्यावेळेस मदत केली त्याच्यामुळे फक्त माझा प्रचार करण्यासाठी या जामखेड शहरात ते म्हणले 8-10 दिवस आम्हाला यायचं दादा तुमच्यासाठी, तर त्याच्यासाठी आम्ही येणार आहोत. अशा हिशोबाने हे माझे सगळे सहकारी आज माझ्यासोबत आहेत. 100% सांगतो, मला खात्री आहे, आज किती बी लोकांनी पैशाच्या जोरावर ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला तरी बी मला विश्वास आहे माझ्या मायबाप जनतेवर की 100% ते मतदान करत असताना ज्यावेळेस समोर त्यांच्या घड्याळ चिन्ह दिसेल त्यावेळेस ते घड्याळ चिन्ह दिसेल आणि ज्यावेळेस महेश निमोणकर समोर त्यांच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळेस कुठल्या बी पक्षाचा व्यक्ती म्हणणार आहे बाबा की हे मत आपलं वायाला जाऊ द्यायचं नको, हे घड्याळाच मतदान करावं. कारण त्यांना माझी 10 वर्षातून जे काम करण्याची पद्धत आहे हे माझ्या मायबाप जनतेला, माझ्या युवकांना माझी चांगली माहिती आहे. त्याच्यामुळे 100% कितीतरी मताच्या लीडने मला विश्वास आहे की ही जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली मला या जामखेड शहराचा विकास करायचा आहे. कारण आज आपल्या जामखेड शहराला या महाराष्ट्राचे सभापती आदरणीय राम शिंदे साहेब हे इतक्या मोठ्या सर्वोच्च पदावर आहेत. एक साईडला मातब्बर म्हणून ज्यांना ओळखलं जातं, या महाराष्ट्राचा युवक चेहरा म्हणून ओळखला जातो असे रोहितदादा पवार साहेब आहेत. यांच्या दोघाच्या मध्ये माझ्यासारखा कुठं टिकणार आहे? आज मी फक्त जर उभं राहिलो असेल ना तो फक्त या माझ्या मायबाप जनतेच्या जीवावर राहिला आहे. आणि मला खात्री आहे की माझी मायबाप जनता माझा अपमान होऊ देणार नाहीये. या जामखेड शहराचा विकास जो करायचा आहे त्याच्यासाठी अपमान होऊन देणार नाही. कुणी काही पण कशा पद्धतीने उतरू द्या, पण ही माझी मायबाप जनता माझ्यासोबत असणार आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
एक.